नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजूच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सकाळी सकाळी आता किचनमध्ये जीजीने साबुदाण्याची खीर बनवायला घेतलेली असते. तेवढ्यात लगेच नाना येतात आणि मला काय गं उमे, अगं काय चालू आहे सगळं? आज ना उपवास आहे ना काहीच नाही, मग तरीही तू साबुदाण्याची खीर का बनवते? तेव्हा जीजी म्हणू लागते, आज कुठली तारीख आहे तुम्ही विसरलात का? तुम्हाला आठवत नाही आहे का? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं आजची तारीख मी कधी विसरेन का? आज आपल्या मिहीरचा वाढदिवस आहे ना, म्हणून त्याच्या आवडतीची साबुदाण्याची खीर बनवतेस की काय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो आजवर मंजिरी दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी खीर बनवायची, पण आता काय, आता ती संसारात गुंतली ना, आता तिने त्या खुन्याबरोबर लग्न करून संसार सुरू केलाय, मग काय माझ्या मिहीरसाठी मलाच खीर बनवावी लागेल. आता ती जरी आपल्या मिहीरला विसरली असली तरी आपण आपल्या लेकराला विसरू शकत नाही ना, शेवटी आपल्या पोटचा गोळा आहे. तेव्हा नाना म्हणू लागत, नाही उमे, आपण आपल्या मुलाला कधीही विसरू शकत नाही. तेवढ्यात लगेच आता नानांना असा साबुदाण्याच्या खिरीचा वास आल्यासारखं होतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं अजून तर तू खीर बनवायला घेतली पण नाही, तरी हा खिरीचा वास कुठनं येतोय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, कुठनं वास येतोय ना हे माझ्या लक्षात आलंय, चला तुम्ही, असे म्हणत जीजी तडक इकडे बाहेर राया आणि मंजिरीकडे आलेली असते. तर आता मंजिरीने चुलीवरती मस्त मिहीरच्या आवडीची खीर बनवलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं झाली की नाही खीर बनवून? त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया झालीच, हे बघ मी वाटीत काढते. तेवढ्यात लगेच आता धावतच जीजी येते आणि म्हणू लागते, मंजिरी तू मिहीरच्या आवडतीची साबुदाण्याची खीर नाही बनवू शकत, कारण जेव्हापासनं तू या खुन्याचा हात धरलाय ना तेव्हापासनं माझ्या मुलाचा आणि तुझा कुठलाही संबंध राहिलेला नाहीये, बास कर ही नाटकं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, हो मंजिरी, उगच आता कसली नाटकं करून आमच्या पुढे कसे आहात हे सगळं थांबवणं बंद करा, आमचा तुमच्यावरती विश्वास नाहीये आणि तुमची आम्हाला गरज नाहीये, त्यामुळे हे सगळं थांबवायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नानाजीजी ओ मी जरी रायाशी लग्न केलं असलं ना तरी मिहीरची आठवण मी विसरले नाही आहे, तो आज त्याचा वाढदिवस आहे आणि म्हणूनच मी त्याच्या आवडीची खीर बनवली. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, मिहीरला विसरली नाही तू? आणि मग जेव्हा मिहीरचा खून या गुन्ह्या गुन्हेगाराने केला हे कळताच तू त्याचा हात सोडायला पाहिजे होता की नाही? पण नाही, तू या गुन्हेगाराची साथ दिली, मग कसं काय समजायचं तू मिहीरला विसरली की नाही विसरली? त्यामुळे ही सगळी नाटकं थांबव. तेव्हा लगेच आता नाना म्हणत, उमे कशाला या असल्या लोकांच्या तोंडाला लागती, माझं तर मत आहे ते भांडं उचल आणि बाहेर अंगणाच्या फेक, म्हणजे कसं आहे सगळं काही बंद होईल, असे म्हणत आता जीजी म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना तेच बरोबर आहे, तसंच करायला पाहिजे, मी आता ही खीर फेकूनच देते, असे म्हणत जीजी पटकन आता ते चुलीवरचं भांडं उचलायला जाणार. तेच राया पुढे येतो आणि म्हणतो, जीजी थांब, मिस फायरने ही खीर माझ्यासाठी बनवली. आता लगेच जीजी रागानेच रायाकडे बघू लागते. तेव्हा राय म्हणला मग तो हो, ही खीर मिस फायरने माझ्यासाठी बनवली, कारण तिच्या नवऱ्यालाही खीर आवडते साबुदाण्याची. मग मिस फायर तिच्या नवऱ्यासाठी खीर बनवू शकत नाही का? त्यामुळे जीजी तुम्ही ही खीर नाही फेकू शकत, ती मी मिस फायरला बनवायला लावली. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, झालं, एकमेकांचे साथीदारच ना तुम्ही, एकमेकांचं पांघरून घालण्यासाठी काहीही करू शकता. चला हो, आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही आहे असे म्हणत आता जीजी लगेच नानांना घेऊन आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा मंजिरी लागते, नाना जीजी थांबा, ऐकून घ्या. तेवढ्यात राया पटकन आता वाटीमध्ये जी खी खीर काढलेली असते ना ती खीर घेतो आणि मला लागतो, मिस फायर हे घे, मिहीरला खीर ठेव. आता मात्र मंजिरी तर रायाकडे एकटक बघू लागते, कारण जीजीने खीर फेकू नये म्हणून ही माझ्यासाठी बनवली असं म्हणणारा राया आता ही खीर मिहीरसाठी ठेव असे म्हणत असतो. खरंच मंजिरी तर रायाच्या प्रेमात आणखीन बुडालेली असते. राया किती चांगला आहे, तो माझ्यासाठी काय काय करू शकतो हे तिला समजलेलं असतं. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं बघत काय बसली, चल पटकन ठेव मिहीरला खीर. आता मंजिरी मात्र एकटक रायाकडे बघत असते. तर इकडे आता मिहीरच्या घरी त्याच्या आईने त्याच्यासाठी खूप काय काय बनवलेलं असतं. तेव्हा लगेच आता त्याची मॉम त्याला आवाज देते, गौरव गौरव चल पटकन, तुला उशीर होईल, नंतर नाश्ता न करता निघून जातो, चल बरं. त्यावर लगेच आता मिहीर म्हणू लागतो, मॉम I am coming, मी आलोय, काय बनवलंय आज? खूप दिवसापासनं ना तुझ्या हातचं खाल्लं नाही आहे मॉम, आज कधी एकदा नाश्ता करतोय तुझ्या हातचं खातोय असं झालंय, काय बनवलंय माझ्यासाठी? तेव्हा त्याची मॉम म्हणू लागते, तुला जे काय आवडतं ना ते सगळं काही बनवलंय, बघ तुझ्या हाताने. आता लगेच जी भांडी झाकून ठेवलेली असतात ना टेबलवरती ती उघडून आता मिहीर बघू लागतो. चला आज खूप कामाचं प्रेशर आहे, पण आता मॉमच्या हातचं खायचं म्हटल्यानंतर वेळ काढावाच लागेल असे म्हणत आता मिहीर लगेच ती भांडी उघडून बघू लागतो. तर एकामध्ये शिरा पोहे बनवलेले असतात. तेव्हा लगेच आता तिसरं जे भांडं असतं ना त्यात काय मॉम असे मिहीर विचारू लागतो. तेव्हा त्याची मॉम म्हणू लागते, विचारतोय कशाला, तूच बघ तुझ्या आवडीचं स्पेशल काहीतरी. आता मिहीर ते भांडं उघडतो आणि बघतो तर काय, त्यात साबुदाण्याची खीर बनवलेली असते जी मिहीरच्या एक नंबर भारी आवडीची असते. तेव्हा मिहीर पटकन ते मोठं भांडंच घेतो आणि त्यातच खायला सुरुवात करतो. त्याची मॉम म्हणू लागते, मिहीर म्हणजे त्याचं नाव गौरव असतं, गौरव अरे गरम आहे ते, अरे जरा दमाने घे. तेव्हा लगेच आता मिहीर म्हणू लागतो, नाही मॉम मला खूप आवडते. आता एक घास साबुदाण्याची खीर पिताच आता मात्र मिहीर असा कसा आनंदून गेलेला असतो, त्याला खूप सारा आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मात्र जीजी वाटीत खीर घेऊन येते आणि मिहीरच्या फोटोसमोर ठेवते आणि म्हणू लागते, मिहीर आज तुझा वाढदिवस आहे, तुझी ही जीजी तुझा वाढदिवस कधी विसरू शकत नाही रे, पण तुझ्या जीजीचं दुर्दैवच खराब, तिला बघ तुझा वाढदिवस या अशा पद्धतीने साजरा करावा लागतोय, पण काय करणार, तू आज आमच्याजवळ नाही येणार आहे. तू जर असतात तर मी खूप काय काय केलं असतं. पण मिहीर, मला खरंच खूप वाईट वाटतंय रे. तुझ्या खुन्याला मी या घरात राहू देते. नाही नाही नाही, एक आई म्हणून मी खूप चुकते. एक आई वडिलांना त्यांचा मुलगा गेल्यानंतर काय दुःख होऊ शकतं ना, हे माझ्यापेक्षा दुसरं कुणालाही नाही माहिती रे. त्यामुळे एक आई म्हणून मी नाकर्ती नाही ठरणार. मी एक निर्णय घेतलाय मिहीर, कदाचित तो तुला आवडणार नाही, पण तो निर्णय तुझ्या भल्यासाठी घेतलाय मी आणि तसंच मी करणार, असे म्हणत जीजी पटकन आता नाना, रुजिदा आणि निखिलला आवाज देते. सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा जीजी त्यांना सांगू लागते, हे बघा मी आज एक निर्णय घेतलाय, तो मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला पटो अथवा ना पटो, पण माझा निर्णय झालाय आणि तुम्हालाही तो ऐकावाच लागेल, स्वीकारावा लागेल. तेव्हा नाना म्हणत, उमे अगं काय निर्णय घेतलाय आम्हाला सांगशील का? आता जीजीने सगळं काही त्यांना सांगितलेलं असतं, आता ते काही त्यांना पटत नाही. तेव्हा नाना म्हणत, उमे अगं काय बोलते, हे घर सोडायचं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो, ज्या घरात आपल्या मिहीरचा खुनी राहतो त्या घरात आपल्याला अजिबात थांबायचं नाही आहे. त्यामुळे माझा निर्णय झालाय, आपण हे घर विकून टाकतोय आणि इकडनं निघून जातोय आणि आता मला कुणाचंही काही ऐकायचं नाही आणि कुणीही माझी समजूत काढू नका. निखिल, रुजिदा सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, कारण जीजीने एकदा का ठाम निर्णय घेतला की ती कुणाचं ऐकायला तयारच नसते. तर इकडे आता घोरपडे मुंबईला पोचलेला असतो. आता इथे घोरपडे मात्र आता मिस्टर कोठारीची वाट बघत असतो, अजून कसा आला नाही, इतक्या वेळात त्याने यायला पाहिजे होतं. त्या दिवशी मिहीरच्या ऑफिसमध्ये जो मिस्टर कोठारी मिहीरकडे प्रोजेक्ट घेऊन गेला होता, मिहीरने नकार दिला होता गरिबांची वस्ती तिकडनं हलवण्यासाठी, तोच मिस्टर कोठारी आता हा प्रोजेक्ट घेऊन घोरपडेला पैसे देऊन त्या गरिबांना हटवण्यासाठी घोरपडेला मुंबईला बोलावलेलं असतं. आता मात्र लगेच मिस्टर कोठारी येताच म्हणू लागतात, जय घोरपडे, आता हे काम तुमच्या हाती सोपवलं जातंय, हे प्रोजेक्ट पूर्ण होणार ना, नक्की काम होईल ना? तेव्हा जय म्हणू लागतो, काळजी करू नका, जिथे जय तिथे विजय, तुमचं काम नक्की होणार, त्या लोकांना मी असं चुटकी सरशी तिकडनं बाहेर काढतो. तेव्हा मिस्टर कोठारी म्हणू लागतो, पण हे जमेल ना, म्हणजे कॉन्फिडन्स खूप दिसतोय, पण हा ओव्हर कॉन्फिडन्स होणार तर नाही ना, म्हणजे कसं नंतर काही प्रॉब्लेम नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही अजिबात नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, माझं काम असंच असतं, एक नंबर, मी जे ठरवलं ते करतोच आणि मी तुम्हाला तुमची जागा मोकळी करून देणार. तेव्हा मिस्टर कोठारी म्हणू लागतात, अरे बापरे, मग तर खूपच भारी, जर ती जागा रिकामी झाली तर आपण त्या जागेवरती आपलं प्रोजेक्ट सुरू शकतो आणि एकदा का आपलं प्रोजेक्ट सुरू झालं की मग पैसाच पैसा, आपलं स्वप्नच पूर्ण होईल. तेव्हा जय घोरपडे म्हणू लागतो, होणार, ते काम आजच होणार. तेव्हा लगेच आता पटकन मिस्टर कोठारी आपली बॅग उघडतो आणि त्यातनं काही पैशांचे बंडल काढतो आणि घोरपडेच्या हातात देत म्हणू लागतो, जय घोरपडे, हा घ्या तुमच्या कामाचा ॲडव्हान्स. तेव्हा जय म्हणू लागतो, होणार, तुमचं काम कोठारी पूर्ण होणार. कसं आहे ना, जेव्हा मी पोलिसात होतो ना तेव्हा मला खूप बंधनं होती, पण तरी जे काम घेतलं हाती ते एकदा का घेतलं की घोरपडे पूर्णच करायचा. मग आता तर त्याला कुठली बंधनही नाही आहे, त्यामुळे हा घोरपडे काय काय करू शकतो हे तुम्ही बघाच, असे म्हणत आता घोरपडे त्या लोकांना त्यांच्या जागेवरनं हटवण्यासाठी तिकडनं निघालेला असतो. तर इकडे राया आणि मंजिरी बाहेर बसलेले असतात. तेवढ्यात डिपिकल आणि डंकी धावत येतात. रायाभाऊ रायाभाऊ चल पटकन, आपल्याला ना खूप महत्त्वाचं काम आलंय, एक दुकान खाली करायचंय, चल रायाभाऊ. तेव्हा राया लागतो बरोबर ठीक आहे, काम आलंय ना, मग चला पटकन आपण काम करून घेऊया, असे म्हणत आता धावतच डिपिकल डंकी आणि राया निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी थांबवते आणि लागते राया थांबा, कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा राया लागतो मिसफायर, अगं एक काम आलंय, आम्ही पटकन जातो आणि चुटकी सरशी ते काम पूर्ण करून येतो, म्हणजे कसं आपल्याकडे पैसे येतील. तेव्हा मंजिरी लागते राया आता तू गुंडगिरी दादागिरी करून पैसे कमवणार आहे आणि मग आपला संसार चालवणार आहे का? तेव्हा राया लागतो मिसफायर नाही अगं, अगं दुकान खाली करण्याचं काम आलंय, ते आमचं काम आहे ना. तेव्हा मंजिरी लागते नाही राया, ही असली गुंडांसारखी कामं आता नाही करायची, बाद झाली. तेव्हा राया लागतो मिसफायर अगं गुंडांची कामं नाही आहे, खरं तर काही गुंड लोकांनी सामान्य माणसांची दुकानं बळकवली म्हणूनच त्या लोकांना तिकडनं बाहेर काढायचे. अगं आम्ही गरिबांची मदतच करायला चाललो आहे, आम्ही अन्यायाविरुद्ध लढतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात हो मंजिरी ताई. त्यावर मंजिरी म्हणू लागते हो, हे ठरवणारे तुम्ही कोण? तुम्ही पोलीस आहात, वकील आहात की कोण आहात? हे बघा सांगितलं ना, पुन्हा अशी कामं करायची नाही. हे बघा जे काय आहे ना ते कायद्याप्रमाणे बघून घेतील. आणि हे बघ कायदा हातात घ्यायची गरज नाही आहे राया, कायदा जो वेल तसं ते लोक करतील, त्यामुळे तुम्हाला उगाच कुणाची दुकानं फोडायची तोडायची गरज नाही. तेव्हा लगेच राया लागतो अगं मिसफायर पण. तेव्हा मंजिरी लागते राया हे बघ मला आपला संसार असा गुंडगिरी दादागिरी करून नाही चालवायचे, मला वचन दे बरं, इथून पुढं ही असली कामं तू नाही करणार, असे म्हणत मंजिरी लगेच रायासमोर हात करते. तेव्हा राया मात्र आता मिसफायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते दे राया पटकन वचन दे, इथून पुढं ही असली कामं बंद करायची, सांग पटकन राया बोल. राया मात्र आता लगेच काही बोलणार तेच एक टेम्पो तिकडे येतो आणि आता लगेच डिफिकल्ट डंकी म्हणू लागतो राया भाऊ अरे टेम्पो तर इथे आला, आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो डिफिकल्ट डंकी टेम्पोला हात करून सांगा इथं आता काम नाही आहे, तुम्ही जाऊ शकता म्हणून, कारण माझ्या मिस फायरनं सांगितलंय ना, मग हा राया तिला वचन दे ना, इथून पुढे कुठलं बी काम असलं काय बी करायचं नाही, गुंडगिरी दादागिरी बंद, आता फक्त कष्टाने पैसे कमवायचे आणि आपला संसार चालवायचा. मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी आवाज देतात ए इकडे नको येऊ, जाऊ दे रे भावा, तुझी गरज इथे नाही आहे. तेवढ्यात लगेच नाना मला थांबा, तो टेम्पो आमचा आहे. आता सगळेजण आता घरातनं बाहेर आलेले असतात ना.
नाना मात्र रागानेच रायाकडे बघतच म्हणू लागतात, हा टेम्पो तुमच्यासाठी नाही बोलवलाय, तो आम्ही आमच्यासाठी बोलवलाय. तेव्हा मंजिरी आणि रायाला कळत नाही, नाना जीजीने एवढा मोठा टेम्पो कशासाठी बोलवला असेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, ए चला रे, घ्या पटकन ते आतमधलं सामान लवकर भरा. तेव्हा लगेच आता मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, नाना अहो हे सगळं काय आहे, कुठे चाललाय तुम्ही सामान घेऊन, तुम्ही कुठे इकडनं निघालायत का, बोला ना नाना जीजी काय चालू आहे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, ज्या घरात आमच्या मुलाचा खुनी राहतो त्या घरात आम्हाला एक मिनिटही थांबायचं नाही आहे, हे घर विकायचं ठरवलं आहे आणि आम्ही दुसरीकडे निघालो आहे. आता मात्र राया आणि मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता राया समोर येतो आणि म्हणतो, जीजी अगं काय बोलते तू, अगं हे घर म्हणजे तुमचं अस्तित्व आहे, अगं या घरात तुमच्या मिहीरच्या लहानपणापासनाच्या आठवणी आहेत आणि हेच घर सोडून तुम्ही निघालात, असं कसं करू शकतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मग काय करायचं राया, अरे या घरात रक्ताचे सडे पडलेत आमच्या मुलाचे, त्यामुळे या भिंतीतनं आम्हाला मिहीरच्या किंचाळण्याचा आवाज येतो, काय करायचं बोल ना, अरे या भिंतीवरचे रक्ताचे सडे पुसलेच जात नाहीये, म्हणून आम्ही हे घर सोडण्याचा निर्णय घेतलाय, तुम्हाला राहायचंय ना तुम्ही इकडे राहू शकता, आम्ही आता इथे थांबणार नाही आहोत. तेव्हा लगेच आता रायातील लोकं जे सामान भरत असतात ना त्यांना मग ए थांबा, कोणी सामान भरवायचं नाही, कोणी हात लावायचा नाही सामानाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए राया तुला विचारलंय कोणी, तुला विचारलंय का, आम्हाला इकडनं जायचंय, आमचं ठरलंय, आमचा निर्णय झालाय. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी असं नको करू गं, ऐकून घे जीजी. जीजी मात्र कुणाचंही काही ऐकायला तयार नसते. तर आता राया म्हणू लागतो, बाद झालं जीजी, आजवर लय ऐकून घेतलं, आजवर तू मिहीरच्याबद्दल खूप काय काय बोलली, त्याच्याबद्दल मला वाईट वाईट शिव्या दिल्या, मी त्याचा खून केला, असं केलं तसं केलं, पण मिहीरच्या प्रेमापोटी मी ती प्रत्येक शिवी माझ्या पोटात घातली, पण नाही जीजी आता बास, आता हा बदनामीचा कलंक काढून टाकण्याची वेळ आली जीजी. ठीक आहे जीजी, तुला जायचंय ना इकडनं, जा, तुला काय वाटतं मी तुझ्या मुलाचा खुनी आहे? ठीक आहे जीजी, तुझ्या मुलाबरोबर काय झालं, त्या दिवशी काय घडलं हे सगळं पुराव्यासकट मी तुझ्यासमोर आणेन, पण जीजी त्या दिवसासाठी या रायाला सात दिवसांची मुदत हवी. येत्या सात दिवसात जर मी मिहीरबद्दल पुरावे गोळा नाही केले, मिहीरबरोबर काय झालं, त्याला कोणी मारलं, कोणी काय केलं हे सगळं तुझ्यासमोर आणेन, आणि जर रायाने तसं केलं नाही ना जीजी, तर तू स्वतः तुझ्या हाताने या रायाच्या गळ्यात फास टाक, हा राया मरायला तयार आहे. येत्या सात दिवसात हा राया मिहीरबरोबर जे काही घडलंय ते सगळ्यांसमोर आणेल, आणि जर तसं नाही केलं ना या रायाने तर जीजी हा राया स्वतः पोलिसांच्या ताब्यात जाईल आणि पुन्हा कधीही तुम्हाला त्याचं तोंड दाखवणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी नाना सगळेजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी आता तुझ्या घड्याळाची वेळ आणि या रायाची काळ सुरू झाली, येत्या सात दिवसात सगळं सत्य हा राया तुझ्यासमोर आणणार, बोल जीजी मंजूर आहे की नाही, बोल जीजी सांग. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे राया, मंजूर आहे मला, पण येत्या सात दिवसात जर मिहीरबरोबर जे काही घडलं ते पुराव्यासकट तू सिद्ध नाही केलं ना तर तुझा शेवट झालाच म्हणून समज, मग तुला जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो ठीक आहे जीजी. त्यावर जीजी म्हणू लागते मग ना तुला या घरात जागा असेल ना या जगात, तेव्हा ठरव, नक्की ठरलंय ना तुझं? तेव्हा राया म्हणू लागतो हो जीजी, येत्या सात दिवसात मिहीरबरोबर जे काही झालं ते सगळं सगळं जगासमोर सत्य येणार असं आता रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे आता घोरपडे त्या चाळीतल्या लोकांजवळ आलेला असतो. आता जी जागा खाली करायची असते ना त्या जागेवरती येताच घोरपडेच्या गुंडांनी मात्र तोडफोड करायला सुरुवात केलेली असते. आता चाळीतले लोक गरीब असतात, ते मात्र खूप घाबरतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो थांबा थांबा सगळ्यांनी. सगळे लोक आता घाबरलेले असतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतात हे बघा मला जय घोरपडे म्हणतात आणि एकदा का एखादं काम हाती घेतलं की जय घोरपडे ते अर्धनिर्ध सोडत नाही. त्यामुळे तुम्हाला शेवटचं सांगतोय, तुमचं सामान उचलायचं आणि इकडनं निघायचं, नाहीतर मग वनवा पेटेला आणि या वनव्यात तुम्ही जळून खाक व्हाल. तेव्हा लगेच आता एक व्यक्ती येतो आणि म्हणू लागतो सर असं नका करू साहेब, आम्हाला जाऊ द्या हो, आम्हाला राहू द्या इकडे, सोडा आमची जागा, असं नका करू असे म्हणत आता तो घोरपडेचे पाय धरू लागतो. घोरपडे पटकन त्याला धक्का मारून बाजूला लोटतो आणि सनकन त्याच्या खाली कानाखाली ओढतो आणि लागते ए Marathi भाषा समजत नाही का, सांगितलेलं कळत नाही का, हे बघ तुमचं सामान उचलायचं आणि इकडनं निघायचं. लोक आता आरडाओरडा करू लागतात, साहेब असं नका करू, आम्ही कुठे जाणार, रस्त्यावरती येऊ, आम्ही कुठे राहणार, असं नका करू असे ओरडतच म्हणू लागतात. घोरपडेला मात्र राग येतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो ए चला रे, यांचं सामान घरातनं बाहेर फेका. आता लगेच ते गुंड सगळं काही सामान इकडे अंगणात फेकत असतात, तोडफोड करत असतात. त्याच वेळेस सगळे लोक घाबरलेले असतात, काय करावं कुणाला काही सुचत नाही. सगळेजण घोरपडे थांबवा हे सगळं, असं नका करू, गरिबांवरती दया करा असे म्हणत असतात. पण घोरपडे ऐकन तो कुठला ना. त्यावर लगेच घोरपडे लागतो चला रे फेका यावरती सगळ्यावरती रॉकेल, आता तुम्हाला शेवटचं सांगतोय हा. सगळे लगेच आता गुंड ड्रम घेऊन रॉकेल ओतू लागतात. आता सगळे सोसायटीतले लोक घाबरलेले असतात, आता काय करावं कोणाला काही सुचत नाही, रडत असतात कडत असतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो अजूनही वेळ गेलेली नाही, सामान उचला आणि निघा या चाळीतनं. तेव्हा ते लोक म्हणू लागतात नाही, आम्ही आमची जागा सोडून कुठे जाणार, आम्ही रस्त्यावरती येऊ, आम्ही नाही सोडणार ही जागा. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो ठीक आहे, तुम्हाला नाही सोडायची ना मग नका सोडू असे म्हणत घोरपडे पटकन आपल्या खिशातनं काडीपेटी काढतो आणि आता लगेच घोरपडेने काडी ओढलेली असते. आता सगळे जो लोक ओरडत असतात थांबा साहेब असं नका करू. त्याच वेळेस घोरपडे ती काडी फेकणार, तेच आता पाठीमागनं मिहीर येतो आणि घोरपडेचा हात पकडतो. आता मिहीरने आपल्या तोंडाने फुंकर मारून ती काडी विझवलेली असते. तेव्हा लगेच आता पाठीमागे वळून मिहीरचा चेहरा बघताच घोरपडेला धक्काच बसतो.
घोरपडे लगेच तोंडातनं शब्द काढतो, मिहीर तू? त्याच वेळेस घोरपडेला आठवतं, जिजीच्या पेटीतनं मिहीरचा फोटो बघितला होता, तोच मिहीर माझ्यासमोर जिवंत उभा आहे. आता मिहीर म्हणताच मिहीर पटकन आपल्या डोळ्यावरती जो चष्मा असतो ना तो काढतो आणि घोरपडेकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल राया मंजिरी समोर आता मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तेव्हा राया म्हणतो, मिसफायर, जर अण्णाने मिहीरला गोळी मारली नाही याचा अर्थ मिहीर नक्की जिवंत असेल, तो कुठे असेल? असे असंख्य प्रश्न आता मंजिरी आणि रायासमोर उभे असतात. तर इकडे आता घोरपडे जोरात ओरडतो, मिहीर तू? तेव्हा मिहीर म्हणू लागतो, ए मी मिहीर नाहीये, तुला माझं नाव मिहीर आहे कोणी सांगितलं? मी गौरव आहे. आता मात्र घोरपडे तर या मिहीरकडे बघूच लागतो. तर येत्या सात दिवसात मिहीरचं सत्य कसं समोर येणार आणि हा मिहीर पंढरपुरात नानाजीजी समोर कसं येणार, पुढे काय काय होणार हे बघायला नक्कीच मज्जा येईल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.